हाय, नमस्कार सगळ्या मंडळींना. सग स्वागत आहे आपल्या आत्ताच्या नवीन एक ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? कशा आहात सगळेजण? मस्त मजेत असाल. चाललंय स्वयंपाक चाललंय. आता बारावीची परीक्षा चालू आहे म्हटल्यावरती जरा सकाळची शाळा आहे. सकाळी आवरली होती सगळी कामं, फक्त वरण आणि फरशी राहिली होती. मी आत्ता आल्यावर फरशी पुसली, वरण डाळ शिजायला टाकलेली, मग डाळ शिजली आहे तर वरण टाकते. वरण म्हणजे पिल्लूला फिक्का वरण. सकाळी हरभऱ्याची भाजी केलेली. Pranavi बाहेर नको जाऊ, इकडे या. तर आले दरवाजा बंद करून. पिल्लू बाहेर चालले सारखे सारखे. दरवाजा उघडा असला की Pranavi सारखी बाहेर जाते गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये ती वरती ग्रिलवर उभी राहते, त्यामुळे भीती वाटते. तर एका व्यक्तीने अशी कमेंट केली आहे मला. आता काय करायचं सांगा, किती किती असे किती लोकांचे स्क्रीनशॉट मारून त्यांचं थंबनेल लावून हे टाक हे करणार सांगा बरं. किती जणांचं असं हे करायचं, स्क्रीनशॉट मारून थंबनेल लावायचे. अहो एवढं वैताग आणलेलं आहे ना, का बरं तुम्ही लोकं असे करता ते मला कळत नाही. काय तुमचे कोणाचे आम्ही काय खाल्लं आहे का पाच पन्नास? हां, मला तर आत्तापर्यंत आठवत नाही बाबा मी कोणाचे पाच पन्नास खाल्ले म्हणून. पण का माझ्या मागे लागला तुम्ही? माझ्या आणि माझ्या लेकराबाळाच्या मागे का लागलात? अरे जगू द्या की सुखाने, का सुख सुखाने एवढं जगू देत नाही आहेत? हां, आम माझा नवरा मरीमर कष्ट करतोय, तिथं मरीमर हे करतोय. हां, आणि तुमचं काय फुकट पासरी सगळ्यांचं बोलणं. अरे तुम्ही देत घेत नाही तरी पण तुमचं एवढं बोलणं आहे, दिल्या घेतल्याने किती बोलाल रे? हां, तुम्हाला एवढं तरी मॅनर्स पाहिजे की आपण एखाद्या लेडीजला आणि समोरच्या मो छोट्या बाळाच्या लेकराच्या चॅनलवर आपण एवढा वाईट घाण घाण कमेंट करतो. किती घाण कमेंट असतात. छोट्या मुलीचं चॅनल आहे बस की मो छोट्या प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलीचं नाव टाकावं, प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलाचं नाव टाकावं. तर मी चॅनलवर नाव टाकलं आहे, माझ्या मुलीचं नाव आहे, डी पी पण तिचंच आहे. पण माणसाला दोन डोळे, दोन हात, दोन पाय दिलेत. आपण डोळे आहेतच ना की हा समजू समजू शकतो की हा लहान मुलीचा डी पी आहे म्हटलं हा लहान मुलीचं चॅनल आहे. Pranavi and Mamma हा पण म्हणजे Pranavi म्हणजे आणि नंतर मम्माचं नाव लावलं आहे. ह्याचा अर्थ काय, मुली मुलगी आहे म्हटलं मुलीचं नाव आहे तिथं आणि मुलीचा चॅनल आहे. हां, एवढं तरी कळलं पाहिजे. पण एवढ्या छोट्याशा दोन वर्षाच्या लेकराला, आता ह्या महिन्यातच तिचा बड्डे आहे सतरा तारखेला, दोन वर्षाच्या लेकराला, दोन वर्षाच्या लेकराच्या चॅनलवर आपण काय किती घाणेरड्या कमेंट करतो. हां, अरे झोपण्या उठण्यासकट झोपण्या उठण्याच्या कमेंट असतात तुमच्या, किती घाण कमेंट असतात. हां, अरे थोडं तरी भान ठेवा, थोडं तरी भानावर राहा. तुम्हाला ना कोणीच माफ करू शकत नाही, देव तर नाहीच आणि ही आई तर कधीच तुम्हाला माफ करू शकत नाही. समजलं ना? तुम्ही बिनकामाचा त्रास देताय, बिनकामाचा मागं हे करताय, त्रास लागून मागं लागून. का तर तुम्ही तुम्हाला काय वाटतं, दुसरा समोरचा व्यक्ती पुढे गेला तुम्हाला बघवत नाही, पण अरे तुम्ही जा की, प्रत्येकाचे कष्ट आहे त्याच्यामध्ये. काय जणांचे चॅनल आहेत तरी असे वागतात का रे? हां, दुसऱ्याचा चॅ दुसऱ्याच्या व्हिडिओचा किंवा दुसऱ्याच्या लाय ह्याचा व्हिडिओचा किंवा दुसऱ्याच्या ब्लॉगचा टाय ही घेऊन ट्रॉपिक घेऊन तुम्ही तुमचे व्ह्यूज वाढवताय का? हां, तुमचं तुम तुमचं काय ते करतो ते दाखवा, तुमचं काय ते त्याच्यामध्ये दाखवा आणि मग स्ट्रॉ ट्रॉपिक वाढवा. समजलं का? दुसऱ्याचं उचलून दुसऱ्याचा व्हिडिओ उचलून टाकू नका. काय तुमच्यासारखं घाणेरडं काय आम्ही दाखवत नाही घरातलं, काहीच नाही. मस्त अंगावर फुल अंगावर कपडे असतात आणि चांगले व्हिडिओ असतात. तुमचं कोणाचा अधिकार नाही काय बोलण्याचं मला, आणि आमच्या आमच्या लाईफमध्ये बोलण्याचा कोणाला इंटरेस्टही नाही, एवढा अधिकार दिलेला नाही आहे. प्रत्येकाच्या घरोघर त्याच आहे. जिथं भांडं आहे ना तिथे भांड्याला भांडं लागतोच, जिथं घर आहे तिथे सगळ्या गोष्टी होत असतात. बिनकामाचे जे त्रास देता ना ते बंद करा आधी, बिनकामाचा त्रास देणं. हां, त्या लेडीजला, समोरच्या लेडीजला किंवा व्यक् कोणतीही व्यक्ती असू दे, तिला काय तेवढंच काम नाही आहे काय. बऱ्याच जणांचं कमेंट आहेत की याला उठल्या सुटल्या व्हिडिओ बनवायचंच काम आहे, बाकीची कामं का तुम्ही करता का? हां, बाकीची कामं तुम्ही करता? आता सकाळी उठायचं, मुलांना पाच पाच वाजता उठून मुलांना डब्बा, खाणं पिणं सगळं उठून शाळेत सोडायचं, आणायचं, घरचं सगळं आवरायचं, तुम्ही करता का? संसार करणं, प्रत्येक लेडीज संसार करते, घरचा, मुलं सांभाळते. सो प्रत्येक लेडीजला माहीत आहे मुलं सांभाळणं, घर सांभाळणं, संसार करणं साधी गोष्ट नसते. हां, आमच्या घरात खूप बाई ठेवलेली नाही आहे, तर तुम्ही असे नाकाला जीभ लावल्यासारखं बोलता. अरे तुम्हाला नाही बघायचं आहेत ना व्हिडिओ, मी तुम्हाला प मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तुम्हाला नाही व्हिडिओ बघायचे आहेत, नाही आवडत ना तर बघू नका, इग्नोर मारा आणि पुढे चला तुम्ही. मी म्हणत नाही तुम्हाला की माझे व्हिडिओ बघाच म्हणून. हां, पण असले पाठीमागं कुटाने करत जाऊ नका. चॅनल आहे छोट्या मुलीचा, विचार करा. तुम्ही जे तुम्ही आता जे कर्म कराल ना ते तुम्हाला फेडल्याशिवाय, इथंच फेडल्याशिवाय, इथेच फेडून पुढे चाल, फेडल्याशिवाय तुमची सुटका नाही आहे. अरे त्या तो लेकरू तर अज्ञान आहे, त्याला कळत पण नाही काय करायचं ते. हां, स्वतःच्या हाताने किंवा स्वत कसं खायचं, काय चुकी काय बरोबर ते माहीत नाही लेकराला. आणि तुम्ही अशा येऊन कमेंट करा. तुम्हाला तर देवाने अक्कल दिली ना, काय कमेंट करावी काय नाही. <clears throat> गू खाल्ल्यासारखं का कमेंट करताय अशा? हां, फार झोपण्या उठण्याच्या सगळ्या गोष्टी हे करता तुम्ही, चॅनलवर बोलताय. अरे तुम तुम्ही दुसऱ्यांना शिकवता, तुमच्या ह्या घाणेरड्या कृत्याने तुमच्या लेकरांवर, तुमच्या घरादारावर काय परिणाम होत असेल, हां, याचा विचार करता का? तुमच्यावरती काहीच होत नाही का रे? कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, ती कधीच सुधारणार नाही. हां, थोडं तरी सुधारायचा प- प्रयत्न करा की अरे माणसाला एकदाच जन्म आहे, एकदाच आयुष्य आहे. नका दुसऱ्याचं चॅनल स्वतःचं पण असून दुसऱ्याचं ट्रॉफिक उचलून नका स्वतःच्या चॅनलवर टाकू, स्वतःच्या रिअलमध्ये चॅनल बनवा. तुम्हाला जर दुसऱ्याचं नाही बघवत आहे ना, तुम्हाला दुसऱ्याचं बघवत नाही, अरे तुम्ही करा काहीतरी. आम्ही जसं वेळातनं वेळ काढून करतो ना व्हिडिओ, ब्लॉग बनवतो, तसं तुम्ही पण बनवा की तुम्ही काहीतरी वेगळं करा, आमच्यापेक्षा पुढे जा, आमच्यापेक्षा पुढे जा. मी म्हणतच नाही मला पुढे जायचे म्हणून, माझ्यापेक्षा तुम्ही पुढे जा, तुमचं चांगलं होऊ द्या, पण दुसऱ्याचं वाईट करू नका, दुसऱ्याचं वाईट करू नका, दुसऱ्याचं व्हिडिओ उचलून तुमच्या चॅनलवर टाकू नका. हे आमचे रिअलमध्ये व्हिडिओ आहेत, आमच्या आवाजामधले, आमच्या माझ्या ह्याच्यामधले हे आहेत. ते स्वतः दुसऱ्याचा एक टॉपिक घ्यायचा आणि आपल्या चॅनलवर टाकायचा आणि व्ह्यूज वाढवायचे, हे सोडा. काय अरे स्वतःच्या कष्टाने कोण मोठं होत नाही, तर दुसऱ्याच्या कष्टाने काय होणार आहे? तुम्ही किती कमवता तुम्हाला पुरतं का? तर दुसऱ्याचं पुरेल का तुम्हाला? हे समजदारांची कामं आहेत. प्रत्येकाला एवढं जर समजलं असतं ना तर खूप झालं असतं. एवढी सांगायची बोलायची वेळ पण नसती आली. तो पुढे गेला आणि हा पुढे गेला, अरे का गेला पुढे? चॅनल जो चालवतो ना त्याला माहिती आहे, चॅनल चाल चॅनल चालवणं एवढे स ही नाही आहे, साधी सोपी गोष्ट नाही आहे ती. तुम्ही उगाच दुसऱ्याच्या संसारामध्ये, दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही विरजन हे करताय, विष कालवताय. बंद करा हे, कारण की त्याचा बाप दुसरा असतो. नका असले करू, मी किती वेळा तरी सांगितलंय. तुम्ही जा पुढे.
हे बहिरी फोन घे. मला वाटलं पल्लूच आहे, कोण आहे?
अवघड आहे रे, वैताग आलाय बाबा. काय सांगावं आणि काय बोलावं, काय करावं. हे झालं की हे, ते झालं की ते, सगळं चालूच आहे नुसतं तुमचं. तर तुम्ही तर काय सुधारायचा प्रयत्न करतच नाही. हां, किती अवघड आहे. तुम्हाला काय तेवढीच कामं आहेत का काय माहिती? तुम्हाला तुम्हाला कामं नाहीत, तुम्ही दुसऱ्यांना बोलता, मला वाटतं तुम्हालाच कामं नाहीत आणि दुसऱ्यांची धुणं धुवत बसता तुम्ही असे सगळे. हां, स्वतःचे व्ह्यूज वाढवण्यासाठी हे असले चाललेत का तुमचे?
पुढे जाते तर जाऊ दे ना, कोणतरी पुढे जाते बाबा. का मागे खेचायचा प्रयत्न करताय एखाद्याला? जो पुढे चाललाय त्याला मागे खेचायचा प्रयत्न चाललाय. तुम्हाला बघवत नाही का, देखवत नाही का? का गो खाता मागं माझ्या माघारी? बंद करा हे, थांबवा नाटकं तुमची.
ऐकायला येत नाही. आतमध्ये होती, बाहेर होती ती. हो.
नालायक माणसं आहे, स्वतः पण जगत नाही, दुसऱ्याला पण जगू देत नाहीत. स्वतः पण पुढे जायचा प्रयत्न करत नाही, दुसऱ्याला पण जाऊन देत नाहीत. स्वतः काहीतरी करा. डोकं ना पूर्ण हे झालंय, कशा कुठं कुठं तोंड द्यायचं, कुठं कुठं हे करायचं काय कळना बघा मला तर. लय अवघड झाले.